नक्षलवादमुक्त महाराष्ट्राकडे मोठी वाटचाल, अकरा माओवादी आत्मसमर्पित. Wainganga news live network. महाराष्ट्रात नक्षलवाद निर्मूलनाच्या दिशेने पोलिसांना मोठे यश मिळाले आहे. गोंदिया येथे तब्बल अकरा नक्षलवाद्यांनी पोलीस प्रशासनासमोर आत्मसमर्पण करून शस्त्र खाली ठेवली आहेत. राज्य शासनाच्या पुनर्वसन धोरणासह पोलिसांच्या प्रभावी कारवाईमुळे नक्षलवाद्यांचा विश्वास परत मिळत असल्याचे हे मोठे उदाहरण आहे. आत्मसमर्पण करणारे सर्व नक्षलवादी एम एम सी झोन अंतर्गत सक्रिय होते. या अकरा जणांवर मिळून एकोणनव्वद लाख रुपयांचे बक्षीस जाहीर होते. त्यांनी आत्मसमर्पण करताना ए के सत्तेचाळीससह सात प्राणघातक शस्त्रे पोलिसांच्या स्वाधीन केली. आत्मसमर्पण कार्यक्रमात गोंदिया जिल्हा पोलीस दल, सी साठ कमांडो, C R P F व विशेष अभियान दलाचे अधिकारी उपस्थित होते. नक्षलवाद्यांनी विश्वासाने निवडला मुख्य प्रवाहाचा मार्ग. काही दिवसांपूर्वीच दहा कोटी रुपयांचे बक्षीस असलेल्या कुख्यात नक्षलवादी भूपतीने आत्मसमर्पण केले होते. त्यानंतर आता अकरा जण एकाचवेळी समर्पण करत असल्याने नक्षल संघटनांना मोठा धक्का बसला आहे. पोलिसांच्या सततच्या शोधमोहिमा, विकासकामे आणि पुनर्वसन धोरणामुळे जंगलातील तरुण मुख्य प्रवाहात येत असल्याचे प्रशासनाचे म्हणणे आहे. सततच्या अभियानांमुळे आणि लोकसहभागामुळे नक्षलवाद्यांचा प्रभाव झपाट्याने कमी होत आहे. ग्रामीण भागात विकासाच्या दृष्टीने नवे मार्ग उघडत आहेत. महाराष्ट्र नक्षलमुक्तीच्या दिशेने आगेकूच करत आहे. आत्मसमर्पण केलेल्या नक्षलवाद्यांसाठी पुनर्वसनाची तरतूद. राज्य सरकारच्या पुनर्वसन योजनेअंतर्गत सुरक्षित निवास, आर्थिक सहाय्य, कौशल्य प्रशिक्षण, समाजात पुन्हा समावेशन अशी सुविधा देण्यात येणार आहे. पोलीस व सुरक्षा दलांचा सन्मान. या यशस्वी कारवाईबद्दल गोंदिया पोलीस दलाचे विशेष अभिनंदन होत आहे. स्थानिक नागरिकांनीही समाधान व्यक्त केले आहे. सत्य, निर्भीड आणि जलद बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही बातमी अधिकाधिक शेअर करा, लाईक करा, कॉमेंट करून आपले मत सांगा. News live network, Gondia, Wainganga news live.